जय हरी. आपला कुर्डूवाडीतील सर्व भाविकांना मला कळण्यास आनंद होतोय. आपणा सर्वांच्या सहकार्याने आत्तापर्यंत गेली 42 वर्ष आपण कुर्डूवाडी विठ्ठल मंदिरामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पाडत आलेलो आहोत. यंदाचंही 43वं वर्ष आहे. कुर्डूवाडीतील अनेक दानशूर व्यक्ती आतापर्यंत अखंडितपणे 40 वर्ष अन्नदानाचा फार मोठा खर्च एक एक दिवसाचा भार घेऊन करत आलेले आहेत. पण त्याचबरोबर महाराज लोकांचं मानधन, स्पीकर खर्च, सफाई खर्च हा सगळा पाहिला असता आणि शेवटचा महाप्रसाद पाहिला असता हा मोठा खर्च येतो. आतापर्यंत भागत आलं, पण आता ह्याच्या पुढे हे भागणं अवघड असल्यामुळे सर्व फाउंडर मेंबर आपण आहात. आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त आर्थिक सहकार्य करून या कार्यक्रमाला एक चांगले कुर्डूवाडीत संस्कार रुजावेत या नात्याने मदत करावी ही नम्र विनंती. जय हिंद.